पुरी साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसन्नहे नमो वैष्णव कुर्महे समय काम कामायं कामे वैद्रुं दातो कुबेरा समराज्या महाराजाय नमः. ॐ स्वस्तिस्तां राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्य महादिपन्तसमन्तपर्यन्ताईशा सर्वभौं शान्ता पुरतात् पृथ्वी समुद्राजातो तस्सश्लोको विगितवसग्रे आविसत्सि कामप्रेष्वे देवा सवासविधि. ॐ एकदन्ता विघ्नहे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. ॐ नारायण विघ्नहे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. पांडुरंगा विघ्नहे रुक्मिणी वल्लभं तन्नो विठ्ठल प्रचोदयात्. महालक्ष्मी च विघ्नहे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. अंजनी सुता विघ्नहे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विघ्नहे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात्. ॐ बोधाय धीमहि कन्याकुमारी धीमहि तन्नो सद्गुरु प्रचोदयात्. इति तुकाराम महाराज ग्रंथराजोता विष्णु सहस्रनाम टाळ मृदंग विनाजोता सहित मंत्र पुष्प निगमानंद महाराजोता सहित फलम मंत्र पुष्पं द्रव्यामि नमस्कारं करोमि. पुंडरीक मंत्र
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत नारायण महाराज, सद्गुरु वामन भाऊ महाराज की जय,
भगवान बाबा की जय, महाराज की जय, स्वामी निगमानंद महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज,
धर्मवीर संभाजी महाराज की जय,
की जय.
हॅलो, हे बघा, या पुण्यतिथी सोहळ्यासाठी येणाऱ्या भाविक भक्तांना अडचण होईल अशा प्रकारे कोणीही कुठेही आपली गाडी पार्क करू नये. बाजूला आपली गाडी पार्क करायची. आता बऱ्याच वेळापर्यंत सांगितलंय, मंदिराच्या परिसरामध्ये ज्याच्या टू व्हीलर असतील ना त्यांनी कृपया काढून घ्या, नसता लगेचच हवा सोडून दिली जाईल. समोर एकच टू व्हीलर आहे पहा, गावातली असू द्या कोणाची असू द्या, आणि समोर नारळ फोडू नका. त्याचप्रमाणे मुख्य रस्त्यावरती गावातल्याच फोर व्हीलर गाड्या लागलेल्या आहेत पहा, कृपया ज्या भाविक भक्तांच्या असतील त्यांनी त्या बाजूला काढा. येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्ताला अडचण नको. रस्त्यावर गाडी लावू नका. त्या समोर एक बघा स्कूटी लागलेली आणि एक स्प्लेंडर गाडी लागलेली, ज्यांची कोणाची असेल कृपया त्यांनी लवकरात लवकर बाजूला काढायची. त्याच्याच बाजूला एक टू व्हीलर लागलेली आणि स्टॉलवाले जे आहेत ना ते रस्त्याच्या बाजूला थोडे स्टॉल लावा. नम्रतेची विनंती आहे तुम्हाला. सर्व टाळकरी भाविक भक्तांनी भोजनासाठी जायचं आहे. त्याचप्रमाणे महाप्रसादाची महापंक्तीचं जे वाटप होणार आहे याचे बॅच वाटप चालू आहे. सर्व स्वयंसेवकांनी आपल्या नावाची नोंद करून घ्यायची आहे. सुरेश सर तळेकर यांच्याकडे आपल्या नावाची नोंद करणं चालू आहे. सर्वांना विनंती आहे त्यांनी आपल्या नावाची नोंद करायची आणि आपले बॅच हस्तगत करून घ्यायचे. समोर लागलेली टू व्हीलर गाडी कोणाची आहे पहा, 3 गाड्या लागलेल्या आहेत पहा. त्या तिन्ही गाड्या मालकांना मी विनंती करेल कृपया आपल्या गाड्या त्या ठिकाणाहून बाजूला काढा, नसता स्वयंसेवकाला सांगून हवा सोडून दिली जाईल. विनंती आहे पहा. 8144 नंबरची एक गाडी आहे पहा, ज्या कोणाची असेल त्यांनी ती काढून घ्यायची. विनंती आहे त्या भाविक भक्ताला. वारंवार विनंती करून जर आपली गाडी आपण जर तेथेच ठेवत असाल.